मठ्ठा. बापरे, का गुपचित गुपचित मठ्ठा प्यात्या हो.
या ग्रुपला टाकतो. टेस्ट करताना.
टेस्ट करून पाहते का आचारी?
हा,
अरे वा.
गोड नाही म्हणून साखर टाकणार.
रामकृष्ण हरे. काय राजभाऊ आज आपल्याकडं बासुंदी, खीर, तिच्या बरोबर काय?
खीर, चपाती,
खीर पिऊ राहिले का ये? मला वाटलं मठ्ठा पिऊ राहिले. हा रे, मी करत ते काय टाकलं ना असं हातामधून, म्हटलं मीठ बीठ टाकलं काय?
साखर.
हां, मला वाटलं मठ्ठाच चाललंय.
Testing testing.
मी वेगळं नको काहीतरी नुसतं मग भाजी पोळीच का बरं?
बटन भेटलं का नाही?
इडं काय? हा भेटलं ना.
पुढे दाखव.
हा इडं काय?
व्हेज भाजी.
Mix veg.
Mix veg.
हो, एक चमचा बाई. इकडं मिक्स व्हेज, व्हेज भाजी.
पुढे दाखवा ना बटन.
अरे नाही रे, काच बटन भेटलं अजून एवढं लवकर?
मग काय चाट आहे त्या?
तू तुझ्या याला भेटलं का?
गावठी तूप टाकू राहिलो
हा, आम्ही
हो का, गावठी तूप आहे काय?
खिरीमध्ये, गावठी तुपाचा वापर.
वा वा वा, वारकऱ्यांची लयच मजा आहे बा.
सुधारले पाहिजे.
असं दर महिन्याला सप्ताह व्हायला पाहिजे व वजनच वाढून जातील रपारप गावठी तुपानी. हा
थोडी खीर लागणार लयच केलं तुम्ही.
पडलं त्याला काय करू?
मस्त अशी खीर चालली आहे गावठी तुपाची.
तुमची पंगत कधी?
उपास सोडायला,
तुमची पंगत कधी? उपास सोडायला आहे ना?
उपास सोडायला मांड्याची पंगत आहे आमची.
हा का?
एकादस सोडायला मांड्याची पंगत आहे. तिला पण खीरच राहील ना? दूध.
बुंदी.
हा मांड्याला दूध राहील का? मस्त असा स्वयंपाक चालू आहे.
भाऊ घट्टपणा
तुम्ही राहा ना, आम्ही काढतो शूटिंग.
आ?
कट करा.
लागून देऊ नका.
अरे बाप, मग मला तर आचार्यच व्हावं लागेल इकडं.
कधी आता उलटा नका थोडं करा असं.
खीर चालू आहे मस्त आज. खीर, चपाती, अजून काय मिक्स भाजी, डाळ भात.
डाळ भात,
मस्त सप्त्याच्या जेवणाची किती मज्जा आहे का नाही? दर गावठी तुपाचा मारा आहे मस्त.
गावठी तुपाचा मारा.
आम्ही व्हिडिओ काढाय पुरता हातात जाळ्या घेतला म्हणा.
आणि असे सगळे वारंवार हो, पंक्तीवाल्यांना चांगला आशीर्वाद मिळो, पंक्तीवाल्यांना असंच पंक्ती देत राहा.
हा,
वारकऱ्यांची तब्येत चांगला सुधरू द्या.
आमचे फॉलोअर पटापटा वाढव.
या बाहेर
या मस्त सप्ताह चालू आहे इथं.
जरा.
हो मावशी, अहो काय हो, अहो अहो काय हो, अहो पोळ्या करायचं पोळ्या करायचं सोडून हे काय चाललंय तुमचं?
बाई आली पाय फोटोवाली. बघ ग, या बायांचे फोटो काढ बाई.
हां
तुमचा तुमचा पण नंबर आहे इकडं पोळ्या करायला.
नाही, आमच्या पोळ्या तर बुधवारी आहे.
हा, लासलगावचा ना, लासलगावचा आहे, लासलगावचा. अच्छा, नाही नाही, लासलगावचा आहे.
टाकळीचं आहे आम्ही, टाकळीचं आहे आम्ही,
चला.
फोटोग्राफर आहे.
टाकळीत आहे आम्ही. हा
हा का, फोटोग्राफर आहे का?
व्हिडिओ आहे बरं का.
का हो मावशी ते
जाऊ दे आता इकडे.
अलका यांचे काढ ग.
पण तुम्ही पोळ्या करता करता फोटो काढी त्या, ते पोळ्या बुजतील का बरं, कच्च्या राहतील ना?
तू का बस बोलू नको, मी तुझे त्या तू शानपण नको करू जास्त. तुझा व्हिडिओच होऊन देणार नाही चांगला जास्त.
मला
नाही नाही
मग हे काय कोटणगाव आहे, टाकळी आहे आपली, टाकळी नाही हो, कोटणगाव आहे,
लासलगाव नाही.
लासलगाव आहे, नांदूर मधमेश्वर आहे, सगळे सगळे भक्तगण आहे.
तुम्ही गावाच्या कुठे गेला ते मग आमचे फोटो काढायचे तेव्हा.
हे काय आले ना बरोबर काढायला फोटो लासलगावचे मंडळीचे.
बाई, आमच्या आमच्या
हा चार आणि एकूण या उजाडत आहे.
यांची पंगत, यांचं नाव काय विचारून घ्या. माझं नाव रंजना शिवाजी माले. यांची पंगत, आमची पंगत आहे बरं का माल्यांची.
महाले हो का?
जे विचारायचं ते नाही, याला म्हणते पोळ्या नाही करते, आली शायनिंग मारी.
हा
पोळ्या बुजा नीट,
हा.
नाही बरोबर आहे ना, नाही शायनिंग मारून तिथं.
पोळ्या बुजा. हा काय हे का नाशिकचे काही लासलगावचे, तुम्ही पण नाशिकचेच आहे ना? हो. एवढ्या पोळ्या करायची कधीच सवय नसेल का हो? एवढ्या एवढ्या तुमच्या हातात उंडा आहे तेवढ्याच ना?
काय एवढं नाही, याच्यापेक्षा डबल एवढा एवढ्या याच्यासाठी म्हणजे पंधरा सोळा पोळ्या तरी.
हां का? एवढं तर तुम्ही म्हणशाल अख्ख्या कंपनीला जेवू घालू काय मी आता? हां मग एका कोटणगावच्या बायांनी ते या कुठल्या आहे दिदी दोन्ही? हा हा का नाशिकच्या का? पोरींला लाटायला लावल्या बाई पोळ्या. पोरींला सवय राहिली पाहिजे परत, आहे का नाही वारकऱ्यांना जेव घालायची. मस्त एवढ्या पोळ्या झाल्या. हो तुम्ही मावशी ऐका ना, पाटील बाई, ओ पाटील बाई, तुम्ही नुसत्या पोळ्या केल्या, मी तिकडे खीर केली. हा मग खीर करीत होते तिकडे, माहिती का मी खीर करत होते मी खीर. गार करू राहिल्या का पोळ्या? मस्त पोळ्या गरम गरम.
बाकी कसं झाडाचं
गोळा देते का? Alka nichit.
बघा मस्त अशी वारकऱ्यांची सोय आहे. आज आपला पंढरपूरमध्ये किती पाचवा दिवस आहे ना? हो पाचवा आहे ना बाई.
बुधवारी आलो ना, बुधवार, गुरुवार, शुक्रवार,
हा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, चौथा आहे का? बुधवारचा दिवस नाही धरायचा का? हा चौथा दिवस आहे आज आपला.
चौथाच आहे ना.
हा बुधवारचा जाण्या या म्हणजे येण्यातच गेला बा आपला आला. हम्म. बुधवारचा दिवस येण्यातच गेला. आज चौथा दिवस आहे आमचा. तर मस्त असे जेवणाचा चालू आहे, स्वयंपाक करायचं काम. मस्त मज्जा राहते आणि असा आनंद आपण कुठंच घेऊ शकत नाही. पंढरपूरमध्ये एवढा मोठा आनंद भेटतोय आहे. सात दिवस म्हणजे जवळजवळ आम्ही नऊ दिवस पंढरपूरमध्ये राहणार आहे आणि एवढा आनंद कुठंच भेटणार नाही.
कोणते
भाची आहे, भाची भाची आहे. हां
आम्हाला वाटलं सुनाचं नाव त्यांचं.
नाही नाही ती नाही.
कोणती भाजी?
बाळूची पोर, बाळूची पोर याची जावे म्हणा ना मग मी मस्त व्हिडिओ काढते ना. आठवत नाही लया संसाराच्या पायी, देव आठवत नाही, आठवत नाही, देव आठवत नाही या संसाराच्या पायी, आठवत नाही, आठवत नाही.
कोणी नाही
रे कोणाचे शेवटी एकले जायाचे, कुणी नाही रे कोणाचे, शेवटी एकले जायाचे. या संसाराच्या पायी देव आठवत नाही, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. नेतील बांधुनी तोंडाकडे पाये, मने तिला बांधून यम तोंडाकडे कडे पाये, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. या या संसाराच्या पायी देव आठवत नाही. म्हणे करू काही तरी सत्ता नाही. तू म्हणे बोलू काही देवावरी सत्ता नाही. या या संसाराच्या पायी देव आठवत नाही. या या संसाराच्या पायी देव आठवत नाही.
देवा
वत नाही, आठवत नाही ना.
देवा.